lalita Marathi किचनमध्ये आपले स्वागत.
गरमागरम कोथिंबीर वड्या तिखट दह्यासोबत खाऊ. आज आपण कोथिंबीरच्या वड्या बनवू. त्यासाठी घेतलेल्या 2 जुड्या कोथिंबीरच्या. आता आपण याला धुवून घेतलेल्या आहे. आता आपण याला चिरून घेऊ. आता कोथिंबीर चिरून झालेला आहे. आता आपण मसाला काढू. कोथिंबीरच्या वड्यासाठी मसाला काढलेला आहे. 10-20 मिरच्या घेतलेल्या आहे. एक मोठा कांदा लसूण घेतलेला आहे. 2 चमचे जिरे घेतलेले आहे. 1 वाटी तीळ घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा हळद घेतलेली आहे. आता मसाला वाटून घेऊ. मिरची, लसूण आणि जिरे. मसाला वाटून झालेला आहे. आता आपण वड्यांची तयारी करू. आता आपण वड्यांचं पीठ मळून घेऊ. कोथिंबीर घालू. आता मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी मीडियम साईजची ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी तीळ घेतलेली आहे, तीळ पण टाकायची. पाव चम्मच मिरेपूड घेतलेली आहे. पाव चम्मच हळद घेतलेली आहे. म्हणजे वाटण करून घेतलं होतं मसाला, ते सुद्धा टाकून घेतलेला आहे. 2 चमचे मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. हे सर्व आपण एकजीव करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालत जायचं, जास्त ओलं पण नाही झालं पाहिजे. असं थोडं थोडं पाणी घालत जायचं आणि असं उंडा चुरून घ्यायचा. आता उंडा चुरून झालेला आहे. आता मस्त उंडा चुरून झालेला आहे. आपण आता याच्या वड्या बनवू. वड्या बनवून झालेल्या आहे. आपण याला वाफवून घेऊ. आता पाणी उकळलेलं आहे. हे मोमोजचं भांडं आहे. आता आपण या वड्या वाफवून घेऊ. आता झाकण ठेवू. 30 मिनिटासाठी वाफवून घेऊ.
वड्या वाफून झालेल्या आहे. आता थंड करून घेऊ. वड्या थंड झालेल्या आहे. आता आपण त्या कापून घेऊ. तेल तापलेलं आहे. आता कापलेल्या वड्या घालू. याला मस्त शॅलो फ्राय करून घेऊ. वड्या फ्राय झालेल्या आहे. आता त्या काढून घेऊ. आता या वड्या तळून झालेल्या आहेत. तिखट दहीसोबत वाढू. आता आपण वड्यासोबत खायला तिखट दही बनवून घेऊ. त्यासाठी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडा कोथिंबीर घेतलेला आहे, 2 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे, चिमूटभर मिरेपूड घेतलेली आहे, थोडे जिरे घेतलेले आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण दही टाकून याला मिक्सरमध्ये काढून घेऊ. गरमागरम कोथिंबीर वड्या तिखट दह्यासोबत खाऊ.
lalita marathi kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.